नमस्कार विद्यार्थ्यांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या M P S C exams online या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं प-, पुनश्च एकदा स्वागत करतो विद्यार्थ्यांनो. विद्यार्थ्यांची मागणी होती की सर आम्हाला मुंबई जिल्ह्याविषयी, मुंबई उपनगराविषयी, मुंबई शहराविषयी, कारण की चला पटापट पटापट सगळ्यांनी जॉईन व्हायचं विद्यार्थ्यांनो. आणि आपली उपस्थिती उपस्थिती ही खूप महत्त्वाची असते विद्यार्थ्यांनो. आणि निश्चितच आपण कोण कुठून आहात सर्वांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे आणि या सेशनला बाय डायरेक्शनल बनवायचं आहे. मुंबई जिल्ह्याविषयी, मुंबईचा जो काही इतिहास आहे विद्यार्थ्यांनो, सात बेटांचं शहर ज्याला म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, त्याची आपण संपूर्ण माहिती ब-, बघणार आहोत मुंबई प्रांतासहित. बरं, माझा आवाज सगळ्यांना व्यवस्थित येतोय का? पटापट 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 सगळ्यांनी जोडलं जायचं आहे आणि उत्तरात सहभागी व्हायचं आहे. मी जे काही तुमच्यासोबत, यस नितीन, सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतोय. आणि जो आपण प्रांत बघत असतो विद्यार्थ्यांनो, आपण बऱ्याच वेळा मुंबई इलाखा, मुंबई प्रांत असं बऱ्याच वेळा कन्फ्युजन होत असतं विद्यार्थ्यांनो आपलं, आपण ते क्लिअर करून घेणार आहोत विद्यार्थ्यांनो. चला, माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का विद्यार्थ्यांनो? जेवढे विद्यार्थी आहे त्या सर्वांचं मी पहिले तीन गोष्टींचं कन्फ्युजन क्लिअर करून देतो विद्यार्थ्यांनो. मुंबई इलाखा नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, ही गोष्ट आपल्याला पोलीस भरतीमध्ये, बीएमसीच्या एक्झाममध्ये मुंबई प्रांत आणि महाराष्ट्र राज्य जे काही नि-, अ, म्हणजे महाराष्ट्र राज्य जे काही निर्माण झालेलं आहे एक मे एकोणीसशे साठला, त्याच्या संदर्भात तुम्हाला योग्य माहिती असायला पाहिजे. जे जे विद्यार्थी आता लेक्चरला उपस्थित आहे विद्यार्थ्यांनो, पहिले सुभाष, नितीन, कोण कोणत्या जिल्ह्यातून आहे एकदा उल्लेख करा. आपल्या विदर्भातून आहे का, मराठवाड्यातून आहे का? नितीन, सुभाष, जे जे विद्यार्थी, येस, आपलं पहिले हे कन्फ्युजन दूर करायचं आहे आणि तेच कन्फ्युजन दूर करण्यासाठी आपली ही लेक्चरची सिरीज आजपासून सुरू ठेवणार आहोत विद्यार्थ्यांनो आपण. चला बरं पटकन सगळ्यांनी लगेच जॉईन व्हायचंय. रुपेश, तुमचंही स्वागत. मुंबई प्रांत असू द्या, मुंबई इलाका हा अठराशे ब्याऐंशी ते एकोणीसशे सदोतीसचा आहे. मुंबई प्रांताचा जर भाग घेऊ विद्यार्थ्यांनो, मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री कोण असंही विचारलं जातं. येस, टॉक, तुमचंही स्वागत. चला आपण कोणकोणत्या जिल्ह्यातून आहे एकदा तुमची उपस्थिती दिसू द्या बरं. दोन ते तीन तुमचे डाऊट्स मला क्लिअर करून द्यायचे. ॲक्च्युली आपले तीन जे काही जिल्हे, अ, तीन जो काही हिस्टोरॉ-, हिस्टोरॉलॉजिकल डेटा आहे ना विद्यार्थ्यांनो, सुभाष, जय खानदेश, येस, तर नीट लक्षात घ्या. मुंबई इलाख्याचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, मुंबई इलाका हा अठराशे बत्तीस ते एकोणीसशे सदोतीस या काळा कार्यकाळात आहे. आपण मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांची लोकसंख्येची जी काही माहिती आहे ना विद्यार्थ्यांनो, ती परिपूर्ण पद्धतीने बघणार आहे. आपण प-, एक एक लेक्चर, एक एक भाग परिपूर्ण पद्धतीने बघणार आहे. आणि आज एक नाही, दोन नाही, तर बारा ते तेरा प्रश्न आपण एकदम इत्यंभूत पद्धतीने मुंबईच्या इत-, ऐतिहासिक गोष्टींवरती डिपेंडंट आहेत.
मुंबईच्या ऐतिहासिक गोष्टींवरती डिपेंडंट आहे. तर त्यातलं पहिले हे नोट डाऊन करून घ्या, अठराशे बत्तीस ते एकोणीसशे सदोतीस, कारण की सरळ सेवेमध्ये किंवा आपल्या मुंबई पोलीसच्या याच्यामध्ये सुद्धा हे विचारलं गेलेलं आहे. मुंबई प्रांताचे पहिले सीएम कोण होते? चला बाकीचे विद्यार्थी रुपेश, बाकीचे नितीन, कुठल्या कुठल्या भागातून आहे सांग बरं पटकन. सगळ्यांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे. याच्यानंतर काय येतं विद्यार्थ्यांनो तुमचा, हे बघा मुंबई प्रांत कधी ते कधी एकोणीसशे सदोतीस ते एकोणीसशे छप्पन्न. मग आता माझ्या समोर हा प्रश्न पडलेला आहे विद्यार्थ्यांनो, एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे साठ या प्रांताला काय म्हटलं जात असेल? येस, चला सर्वांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. मी प्रश्न लगेच येतोय तुमच्या समोर, लगेच प्रश्न येत आहे विद्यार्थ्यांनो. येस, सर्वांनी आपली उपस्थिती दिसू द्या, जेणेकरून मला तुमचे डाऊट्स सगळे क्लिअर करता येतील. आलं का लक्षात? आतापर्यंत पॉलिटी सायन्स आपण शिकत होतो, पण या वेळेला आपण थोडंसं नाविन्यपूर्ण माहिती, आता गणपतींचं विसर्जन होतंय, सगळ्या काही गोष्टी आहे, इथून पुढे आपलं दिवाळीपर्यंत पूर्ण उत्सवाचं वातावरण असणार आहे, बरोबर? तर मग मला सांगा विद्यार्थ्यांनो, मुंबई प्रांत एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे साठ मध्ये काय ओळखला जात असेल बरं? बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल एकोणीसशे छप्पन्न ते, येस येस टॉक्सिक तुमचंही स्वागत. मग मुंबई इलाखामध्ये काय होतं? अहमदाबाद, पुणे, बेळगाव, कराची, बरोबर? आणि मुंबई प्रांतामध्ये बघा गुजरात, आजचं कोकण, दख्खन आणि कर्नाटक, बरोबर आहे का नाही? आहे ना? मग त्याच्या पुढचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांना, आपण कोणत्या नावाने ओळखला जात असेल हे पण ओळखावं लागेल आपल्याला. दुभाषिक, नक्की का? द्विभाषिक मुंबई राज्य, अगदी बरोबर. एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे साठ, एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे साठ हे काय ओळखलं जात होतं विद्यार्थ्यांनो? मुंबई द्विभाषिक राज्य. त्याचाच डाऊट मी तुमचा क्लिअर करून देतोय. चला लगेच आता तो कार्यकाळ लिहून घ्यायचा आपल्याला, आणि त्याचे सीएम कोण, त्याचे हे कोण, ते आपल्याला ओळखता आले पाहिजे. चला बरं पटकन, हे बघा तुमच्या समोर ती माहिती येते बघा.
चला आता तुमचे हे तीनही डाऊट क्लिअर झालेले असतील आता, I think so. काहीही डाऊट नसेल. भाषावार प्रांत रचनेनुसार द्विभाषिक मुंबई राज्याचा उल्लेख केलेला आहे, बरोबर? येस. ईश्वर, नितीन, सगळ्यांचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये. डाऊट्स क्लिअर होत आहे का तुमच्या सर्वांचे? तुम्हाला एक व्हॉट्सअपची लिंक पण भेटणार आहे विद्यार्थ्यांनो, तुम्हाला एक व्हॉट्सअपची लिंक पण भेटणार आहे, त्याच्यावरती तुम्ही कनेक्ट व्हायचंय. तुमचे बीएमसी, मुंबई आपली पोलीस, कोणतेही डाऊट असू द्या, सर्व तुम्हाला जे सेशन्स आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती उपलब्ध होतील, संपूर्ण माहिती तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तर हे बघा, मुंबई इलाखा क्लिअर झालं, मुंबई प्रांत क्लिअर झालं आणि मुंबई राज्य क्लिअर झालेलं आहे. मग आता आपला सुंदर महाराष्ट्र जेव्हा निर्माण झाला विद्यार्थ्यांनो, कोणत्या कायद्याने मुंबई राज्य, नीट लक्षात घ्या, मुंबई राज्य, हे बघा द्विभाषिक मुंबई राज्याचा उल्लेख केला आपण एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न ते तीस एप्रिल एकोणीसशे छप साठ. मग कोणत्या राज्य, कोणत्या याने महाराष्ट्र आणि गुजरात हे वेगळं झालेलं आहे, त्या कायद्याचा प्रश्न तुम्हाला कन्फर्म एक्झाम मध्ये विचारला जातो. त्यामुळे त्या गोष्टीकडे फ्युचर कॉप्स तुमचंही स्वागत, आपल्या नवीन प्लॅटफॉर्मवर तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतोय. तुमच्या चालू घडामोडीसाठी येत्या रविवारपासून तुम्हाला ते पण उपलब्ध होणार आहेत. तर त्या कायद्याचा विद्यार्थ्यांनो उल्लेख तुम्हाला पाहिजे, तर आपण त्या कायद्याकडे पण आता वळूया. कोणता आहे तो कायदा? तर लिहून घ्या विद्यार्थ्यांनो, तो कायदा आहे मुंबई प्रांताचा विषय झाला तर बॉम्बे पुनर्रचना कायदा एकोणीसशे साठ, हे लिहून घ्या. बॉम्बे पुनर्रचना कायदा एकोणीसशे साठ नुसार एक मे एकोणीसशे साठ ला, पण कायद्याचं वर्ष काय विद्यार्थ्यांनो, बॉम्बे पुनर्रचना कायद्याचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्याचं वर्ष एक्झाम मध्ये विचारलं गेलेलं आहे, त्यामुळे ते वर्ष आपल्याला महत्वाचं आहे. सगळ्यांनी क्लिअर करून घ्या, कुठलेही डाऊट प्राकृतिक भूगोल असू द्या, प्रशासकीय असू द्या, सामाजिक असू द्या. तर या या कायद्याचं नाव आहे विद्यार्थ्यांनो एकोणीसशे साठ बॉम्बे पुनर्रचना कायद्यानुसार तुमचं मुंबई म्हणजेच आपलं महाराष्ट्र आणि गुजरात वेगळं झालेलं आहे. मग जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेस स्वतंत्र महारा आपले शिल्पकार ज्यांना म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो यशवंतराव चव्हाण साहेब, बरोबर, ते काय झालेले? येस, एक एक मे एकोणीसशे साठ. कांबळेश्वर तुमचं परत एकदा स्वागत करतोय. आणि आता ऐतिहासिक प्रश्नांवरती आपण भर देणार आहोत. आता पहिले सर्वांचं हे तर क्लिअर झालेलं आहे, काय मुंबई इलाखा असेल, मुंबई इलाख्यानंतर मुंबई प्रांत होता, मुंबई प्रांतानंतर द्विभाषिक मुंबई राज्य होतं, बरोबर, द्विभाषिक मुंबई राज्य होतं आणि द्विभाषिक मुंबई राज्यानंतर आपलं महाराष्ट्र जन्माला आलं. तो सुवर्ण दिन होता विद्यार्थ्यांनो एक मे एकोणीसशे साठ.
मग आता ऐतिहासिक पार्श्वभूमीवर असणारे प्रश्न आपल्याला टॅकल करायचे आणि सर्वांनी उत्तरं कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. तुमच्या या कन्सेप्ट आणि परिपूर्ण गोष्टी क्लिअर करून देण्यासाठीच आपण आपला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून घेत आहे. चला, तुमच्या सर्व शंकांचे निरसन आपल्याला करायचं आहे विद्यार्थ्यांनो. खालीलपैकी बरोबर विधान कोणतं? सर्वांनी उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे हा विद्यार्थ्यांनो. Yes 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 Kiran Rathod साहेब, तुमचंही उत्तर, तुमचं येस येस. एक एक भाग बीएमसी असू द्या, पोलीस भरती असू द्या, सरळ सेवेच्या मुंबईच्या संदर्भात कोणतेही प्रश्न असू द्या, सगळं क्लिअर करणार आहोत आपण. वरील खालील पैकी बरोबर विधान ओळखा. सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो विद्यार्थ्यांनो. बघा, उत्तर सर्वांनी टाकायचे आहेत. कोणते विधान बरोबर आहेत? बघा, मुंबईचे जगन्नाथ शंकरशेठ होते का? मुंबईचे सिंह फिरोज शाह मेहता होते का? मुंबईचे संस्थापक गेराल्ड एंजियर किंवा गेराल्ड गियर पण म्हटलं जातं. तर नीट लक्षात घ्या, सात बेटांचं शहर जे म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, त्याचं क्रेडिट कोणाला जातं रे विद्यार्थ्यांनो? सात बेटांचं शहर ज्याला म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो, ते म्हटलं जातं यांना ऍक्च्युली. आलं लक्षात? सर्वांनी उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचे. तर वरील सर्व विधानं अगदी बरोबर आहेत, बरोबर. आता नीट लक्षात घ्या, नवी नवीन मुंबई डिझाईन करण्याचं काम पण आता पुढे झालेलं आहे. आणि नवी मुंबईमध्ये विद्यार्थ्यांनो कोणकोणते हेडक्वार्टर आहे? कोकण रेल्वेचं आहे का? आरबीआयचं एखादं प्रादेशिक कार्यालय आहे का? याबद्दल सुद्धा प्रश्न विचारले जातात. आणि म्हणून ही तयारी आपल्याला जोरकसपणे करायची आहे, फोकस करायचे आहे. चला सगळ्यांनी उत्तर बरं एकदा परत अटेंडन्स द्या बरं, कोण कोण आता. फक्त लेक्चर प्रश्न अटेंड करण्यासाठी येऊ नका, फक्त प्रश्न अटेंड करण्यासाठी येऊ नका, प्रॉपर तुमचं नॉलेज, तुमचं ब्रशअप करण्यासाठी यायचं आपल्याला. तपस्विना, नितीन, सगळ्यांचं पुनश्च एकदा स्वागत करतोय. चला बरं पटकन छान छान कन्सेप्ट आपण बिल्डअप करूया, एक एक गोष्टी समजून घेऊया. पुढे पुढचा प्रश्न येतोय. थोडीशी इंटरनेटची अडचण आली होती विद्यार्थ्यांनो, इंटरनेट ग्लिच पावसामुळे येत असतं कधी कधी. चला पुढचा भाग घेऊया विद्यार्थ्यांनो. तुमच्या स्क्रीनवरती आवाज आणि स्क्रीन परफेक्ट आहे का आता बघा. रिफ्रेश करा, रिफ्रेश करा. लेक्चरला जर अडचण येत असेल, लेक्चरला जर अडचण येत असेल तर रिफ्रेश करा. चला पटकन रिफ्रेश करा, आपले व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. चला पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो, भारतातील अठरा रेल्वे विभागापैकी मुंबईत किती रेल्वे विभाग आहेत? चला पटकन, भारतातील एकूण अठरा रेल्वे विभागांपैकी मुंबईत किती रेल्वे विभाग आहेत? प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन. यस साक्षी, तुमचंही स्वागत.
येस, स्क्रीन आता क्लिअर आहे, बफर होत नाहीये कुठलं. तर दोन रेल्वे विभाग येतात विद्यार्थ्यांनो, ते पण माहिती असायला पाहिजे. कोणते दोन? एक पश्चिम विभाग, एक पश्चिम विभाग येतो विद्यार्थ्यांनो आणि एक मुंबई सेंट्रल विभाग येतो, ज्याला मध्य रेल्वे म्हणतात. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, मध्य रेल्वे. आवाज येतोय ना सगळ्यांना? पण उत्तर आपण माहिती बघणार आहोत. सर्व गोष्ट माझ्यावर सोडा. रेग्युलर येणं, आपण म्हणतो ना नियम नियम निय नियमितता पाळणं हे यशाकडं पाव टाकलेलं पाऊल आहे. तर तुम्ही रेग्युलर या, तुम्हाला मॅथ्स, मराठी व्याकरण सगळ्या काही गोष्टी भेटतील. आता बघा, या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्या सर्वांकडून पाहिजे. महाराष्ट्रातील एकूण पंधरा जागतिक वारसा स्थळापैकी किती स्थळं मुंबईत आहेत? या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाकडून पाहिजे. एकूण पंधरा जागतिक वारसा स्थळापैकी, कारण की आपण जागतिक वारसा स्थळ जेव्हा म्हणतो विद्यार्थ्यांनो, जागतिक वारसा दिन कधी असतो? जागतिक वारसा दिन हा कधी कधी साजरा केला जातो विद्यार्थ्यांनो? तर तो कधी साजरा केला जातो विद्यार्थ्यांनो? सगळ्यात महत्वाचं अठरा एप्रिलला. आलं लक्षात? तर दोन, मग त्यातले कोणकोणते? एक चर्च आहे आणि एक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. आलं लक्षात? दोन आहे, कोणकोणते आहे ते ओळखता आले पाहिजे. बरं, आता पुढचा प्रश्न आपला पाचवा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. नगर परिषद किंवा काय कोणकोणत्या जे काही आहे, येस, त्याच्या संदर्भात तुमच्या सर्वांकडून उत्तर पाहिजे आहेत. प्रत्येकाने उत्तर द्या. फ्युचर कॉप्स आपण काही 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 वेळात नंतरच आपण चालू घडामोडी पण सुरू करणार आहोत. सगळं आपलं आपल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व छान प्रकारे उपलब्ध आहेत, चांगल्या प्रकारे कव्हर करणार आहोत, आपल्या सगळ्या रिसोर्सेसचा वापर करणार आहोत. तर मला सांगा, मुंबई महानगर आपले बीएमसीच्या महापौर पदाचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? पाच वर्ष, तीन वर्ष, अडीच वर्ष, एक वर्ष. मला कमेंट बॉक्समध्ये पाचव्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. बीएमसीच्या महापौर पदाचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो मित्रांनो? आता निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्व अडीच वर्ष, अगदी बरोबर. हिने अचूक उत्तर दिलेलं आहे विद्यार्थ्यांनो, तुमचं उत्तर बरोबर येतंय. आता काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो? अडीच वर्ष हे तुमचं अचूक आणि परफेक्ट उत्तर येतंय. हे होईना बात. अशाच प्रकारची उत्तरं आणि टॅकल करायचे आहेत. पुढं बीएमसी ने महापौर पद हे किती साली निर्माण केलेलं आहे? सर्वात जुनी महानगरपालिका आहे का? बीएमसी ची स्थापना कधी झालेली आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत तिच्या ज्या काही माहिती आहे ते आपल्याला जाणीवपूर्वक व्यवस्थितपणे माहिती असायला पाहिजे. चला, साक्षी, ईश्वर, नितीन, सगळ्यांचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. जेवढे उत्तर दिसतील तेवढं मला नॉलेज तुम्हाला ब्रशअप करून अल्लाउद्दीन का चिराग म्हणतं ना, जसं घासलं पुसलं का त्याच्यातून येतो तो बाहेर, तसं तुम्हाला तुमच्या डाऊट्स तुमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा हक्काचं व्यासपीठ आहे, ते येऊ द्या. आलं का लक्षात? तर हे एकोणीसशे एकतीस साली निर्माण करण्यात आलेलं होतं विद्यार्थ्यांनो. आलं का लक्षात? चला पुढे, बीएमसीचे म्हणजे मुंबई बृहमुंबई महानगरपालिकेचे पहिले महापौर कोण होते विद्यार्थ्यांनो, त्यांचं नाव काय? लेडी. आतापर्यंत जेवढ्या सरळ सेवा असतील किंवा बीएमसीच्या एक्झाम असतील किंवा पोलीस भरती असेल त्यावरती हे प्रश्न येतात. ऐतिहासिक दृष्ट्या जे काही नावं असतात विद्यार्थ्यांनो ते नावं येतात, त्यामुळे ती माहिती व्यवस्थितपणे आपल्याला टॅकल करायची आहेत. तर पहिलं नाव नीट लक्षात घ्या, जे बी बोमन. जेव्हा निर्माण करण्यात आलं होतं तर त्यावेळेचे महापौर होते विद्यार्थ्यांनो जे बी बोमन. लक्षात घ्या, जे बी बोमन. लक्षात राहील प्रत्येकाच्या, प्रत्येकाने नोट डाऊन करायचं विद्यार्थ्यांनो. चला पटकन, जे बी बोमन कळालं? पुढं बीएमसीच्या पहिल्या महिला महापौर कोण आहे विद्यार्थ्यांनो? आपण जवळपास सहा पुस्तकांचा संदर्भ घेऊन तुम्हाला सर्व पुस्तकं सर्व प्रश्न तुम्हाला भेटणार आहे. फक्त रेग्युलर येत चला. साडेसात वाजता आपण साडेसात वाजता आपण मुंबई एक एक जिल्ह्याची लोकसंख्येची माहिती सर्व काही आपण कव्हर करणार आहोत. एक एक जिल्हा जो काही माहिती आहे ते सगळं आपण कव्हर करणार आहे विद्यार्थ्यांनो. चला पटापट पटापट. तर सुलोचना मोदी एकोणीसशे छप्पन्न सत्तावन्न या वर्षी काँग्रेस या पक्षाच्या त्या पहिल्या महिला महापौर म्हणून निवडून आल्या त्या छप्पन्न सत्तावन्न. म्हणून मी मुंबई इलाखा, मुंबई प्रांत, द्विभाषिक मुंबई राज्य हे तुम्हाला सगळं कव्हर करून दिलेलं आहे. साडेसातची वेळ पाळायची आणि नक्की सुरुवात करायची. चला पुढचा प्रश्न, कोणाला मुंबई शेअर बाजाराचे संस्थापक म्हटलं गेलेलं आहे? चला, कोणाला मुंबई शहर बाजाराचे म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज, पहिले हे सगळ्यांना माहित असायला पाहिजे विद्यार्थ्यांनो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज. तर नॅशनल स्टॉक बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा जो काही इंडेक्स आहे विद्यार्थ्यांनो तो सेन्सेक्स या नावाने ओळखला जातो. आलं लक्षात? आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजचा जो आहे विद्यार्थ्यांनो तो आहे निफ्टी या नावाने ओळखला जातो. आलं लक्षात? निफ्टी या नावाने ओळखला जातो, निफ्टी फिफ्टी. टॉप थर्टी कंपन्यांचे शेअर्सचं हे दाखवलं जातं मार्केट कॅप आणि टॉप फिफ्टी कंपन्यांचं दाखवलं जातं. तर तुम्हाला आठव्या नंबरच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर प्रेमचंद रॉयचंद हे तुमचं नाव अचूक आहे विद्यार्थ्यांनो. प्रेमचंद रॉयचंद हे नाव तुमचं परफेक्ट आहे. योग्य माहिती, योग्य डेटा प्रॉपर बघत आहोत. तुमची उपस्थिती, तुमच्या सर्व काही माहिती इथं तुम्हाला दिसल्या पाहिजे. चला कोण कोण कोणकोणत्या जिल्ह्यातून आहे ते पण सांगायचं विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन, मुंबईची इत्यंभूत माहिती बघणार आहोत. मुंबईची इत्यंभूत माहिती आपण बघणार आहोत.
चला पटकन पुढच्या प्रश्नाकडे जाऊ, वळूया आता विद्यार्थ्यांनो आपण. आवाज आणि स्क्रीन परफेक्ट आहे का? योग्य आणि अचूक माहितीचा ध्यास घेण्यासाठी ऑनलाईन एक्झाम या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, योग्य माहिती पदरात पाडून घ्या. मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या समितीच्या अहवालातून? आता मी इकॉनॉमिकल डेटा पण तुमचा लर्न करून देतो विद्यार्थ्यांनो. बघा, मुंबई विद्यापीठाचा तो उल्लेख येतोय, तर याचं चार्ल्स वूड, वूडचा खलिता तुम्ही ऐकला असेल ना, वूडचा खलिता हे तुम्ही ऐकलेलं असेल विद्यार्थ्यांनो, ऐकलेला होता ना, तर ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे, बरोबर? बरं ठीक आहे, चला मग आता मुंबईमध्ये आरबीआयचं हेडक्वार्टर आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर? मुंबईमध्ये आरबीआयचं काय विद्यार्थ्यांनो हेडक्वार्टर आहे. आर तर याची शिफारस कोणी केली होती हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर नीट नोट डाऊन करून घ्या विद्यार्थ्यांनो, Hilton Young committee, Hilton Young committee. बरं, एसबीआयची स्थापना जी झाली होती विद्यार्थ्यांनो एकोणीसशे पंचावन्नला, त्याचं हेडक्वार्टर पण मुंबईतच आहे. तर इम्पेरियल बँकांची इम्पेरियल बँका एसबीआय मध्ये कन्व्हर्ट करावं याचं याची जी काही माहिती एडी गोरेवाला कमिटीने काय केली होती विद्यार्थ्यांनो, याची शिफारस केली होती एडी गोरेवाला कमिटी. आलं लक्षात? एसबीआयचं झालं, आरबीआयचं झालं. आता आपल्याला काय महत्वाची नाबार्ड, नाबार्डचं हेडक्वार्टर कुठे आहे ते पण तुम्ही मला सांगायचं आहे. मुंबईशी रिलेटेड जी काही महत्वाची माहिती आहे ती आपल्याला माहीत असायला पाहिजे. अठरा जुलै अठराशे सत्तावन्न, किरण राठोड अगदी बरोबर इन्फॉर्मेशन देत आहे, चांगली माहिती वर्कआउट करताय, खूप चांगल्या प्रकारे वर्कआउट करताय, परफेक्ट. आलं लक्षात? तर नाबार्डचा आपण उल्लेख केला, तर नाबार्डची स्थापना बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी ला झालेली आहे. कोणाच्या कार्यकाळामध्ये विद्यार्थ्यांनो? सगळ्यात महत्वाचं बारा जुलै बी शिवरमन यांच्या रिकमेंडेशनने. तिघांचेही बँकिंग म्हणजे आपण मुंबई आर्थिक ही म्हणतो ना आर्थिक राजधानी, हे पण महत्वाचं आहे, बरोबर आहे का नाही? मंगेश ठाकरे साहेब तुमचंही स्वागत. बरं, आपले सगळे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेले का तुम्ही सर्वांनी? तुम्ही सर्वांनी आपले व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेले आहेत का मला सांगायचंय. चला बरं पटकन, योग्य ती माहिती, योग्य तो डेटा लगेच पदरी पाडून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हॉट्सअपचा नंबर दिला जाईल, त्याच्यावरती मेसेज करू शकतात आणि तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती कनेक्ट होऊ शकतात. तुम्हाला जे काही माहिती आहे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आपण उपलब्ध करून देतोय. आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला प्रश्न आहे, टेलिग्राम ग्रुप वगैरे जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती अचूक वेळेला लिंक. पुढे बॉम्बे हाय ही पहिली विहीर तलाव केव्हा खोदली गेली होती विद्यार्थ्यांनो? पटकन उत्तर द्यायचं आहे. तेरा मार्च एकोणीसशे नव्याण्णव, तीन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एक मे एकोणीसशे साठ, दहा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस. चला बरं पटकन, चला पटापट उत्तर द्या आता.
प्रत्येकाने उत्तर टाकायचे कमेंट बॉक्समध्ये. चलो पटापट पटापट उत्तर द्या, लाईक करा, शेअर करा, शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य करा. यूट्यूबचा आपला प्रवास जो आहे मध्ये खंड पडलेला होता, आता कंटिन्युअसली तुम्हाला यूट्यूबचे लेक्चर उपलब्ध होतील. फक्त तुम्ही योग्य स्वरूपामध्ये रेग्युलर येत चला, गोष्टी पदरी पाडून घेत चला. तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो तीन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर, तीन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. पुढे मुंबईतील खालीलपैकी कोणत्या उपनगराला गॅस चेंबर म्हटलं जातं? आणि याचं उत्तर आहे ना मला तुम्ही याचं उत्तर तर मी देतोच आहे तुम्हाला, किंवा होमवर्कमध्ये उत्तर टाकायचं याचं विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? चालू घडामोडीचे लेक्चर तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध होणार आहे विद्यार्थ्यांनो, चालू घडामोडीचेही उपलब्ध होऊन होणार आहे. आणि कोणाला जर काही अडचण येत असेल तर तुम्ही मला मेसेज पण करू शकतात माझ्या नंबरवरती. होमवर्क उत्तर द्यायचं आहे आणि का दिलं जातं, का म्हटलं जातं हे पण तुम्हाला सांगायचं आहे. आलं लक्षात? चला शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती तुम्ही मलाही मेसेज करू शकतात. चालू घडामोडीच्या रिलेटेड काही क्वेरी असेल, जीएसचं प्लॅनिंग कसं करायचं, पॉलिटी असेल, सायन्स असेल, येस याचे उत्तर तर तुम्ही नंबर नोट डाऊन करून घ्या. तुम्ही मला व्हॉट्सअपही करू शकतात. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. संकेत, आता ते त्यांचा मॅनेजमेंटचा कॉल आहे. संकेत भाऊ, अड्डा ट्वेंटी फोर सेवनचं जे त्यांचे मॅनेजमेंटने तो निर्णय घेतलेला आहे. आलं का लक्षात? असेच भरपूर सारे प्रश्न आपण घेणार आहोत, व्यवस्थितपणे वर्कआउट करणार आहोत. अजून काही डाऊट आहे का तुम्हाला? पॉलिटी किंवा बाकीचेही घटक आपण कव्हर करणार आहोत. आपण आता आपला वैयक्तिक आपला एक चॅनल चालू केलेला आहे करंट अफेअर्सचा. आता कोणावरती रिलाय नाही राहायचं आपल्याला. आपला प्रवास आपली दिशा, बरोबर? येस. तर नीट लक्षात घ्या. तर दररोज साडेसात वाजता येऊया आणि M P S C exams dot com या वेबसाईटला व्हिजिट करत चला. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. व्हॉट्सअपचे ग्रुप वगैरे संकेत मला तरी आता शक्यता कमी वाटते, दुसरं वाटते, तो आपण नंतर विषय काढूया, बरोबर?
तुम्हाला काही माझ्याशी कन्सल्ट करायचं असेल अभ्यासाच्या संदर्भात, तुम्हाला काही डाऊट, येस आलं लक्षात, तुम्हाला ज्या काही गोष्टी लागतील तर त्या आपण नक्की जास्तीत जास्त स्वरूपात कव्हर करूया. ठीक आहे, चला घेतोय रजा. उद्या परत साडेसात वाजता मुंबईच्या रिलेटेड योग्य ती माहिती घेऊया. चलो, टेक केअर, जय महा.